नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. उद्धव ठाकरेंनी टायमिंग साधलं. गुजरात पॅटर्नमुळे झुकणार नाही म्हणत वर्धापन दिनीच राज ठाकरेंना साथ तर शिंदेंना घणाघात. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेनेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून ठाकरेंच्या शिवसेनेने मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून मनसे प्रमुख राज ठाकरे यांना पुन्हा एकदा एकत्र येण्याची साद घातली आहे. शिवाय ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून अनेकांनी देव पाण्यात घातले आहेत. उद्धव ठाकरे यांनी मराठी ऐक्याचा हात पुढे करताच महाराष्ट्राच्या सर्व बेईमानांचे धाबे दणाणले आहेत, असं म्हणत सामनातून एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपवर हल्लाबोल केला आहे. शिवाय शिवसेना गुजरात पॅटर्न समोर कधीही झुकणार नाही, असंही सामनात म्हटलं आहे. सामनामध्ये लिहिलंय की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निर्माण झालेली शिवसेना 59 वर्षाची झाली. उद्या ती 60, 70, 75 वर्षाची आणि एक दिवस 100ही पार करून पुढे जाईल. शिवसेनेचा हा प्रवास नेहमीच खडतर आणि संघर्षाचा राहिला, पण लढण्याचे प्रसंग जेव्हा जेव्हा आले तेव्हा लढणारे शिवसेनेसोबत राहिले आणि रडणारे पळून गेले. शिवसेना आजही त्याच पद्धतीने मार्गक्रमण करीत आहे. शिवसेनेच्या स्थापनेपासून तिच्या वाईटावर टपून बसलेल्या अवलादीही आज आहेत. आपलेच मराठी बांधव खास करून त्यात आहेत. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जमीनदोस्त करून मुंबई महाराष्ट्राचं घास गुजराती व्यापाऱ्यांच्या घशात घालण्याचा विचारात आहे. त्यांनी मुंबईचा सौदा करूनही टाकला, पण जोपर्यंत स्वाभिमानी शिवसेना येथे ठामपणे उभी आहे तोपर्यंत मुंबईचा तुकडा यांच्या बापजाद्यांना पाडता येणार नाही. शिवसेनेचा 59व्या वर्धापन दिनी आमचे मराठी जनतेला हेच वचन आहे, असं म्हणत सामनातून एकनाथ शिंदेंनी शिवसेना आणि भाजपवर निशाणा साधला आहे. आज महाराष्ट्राची आणि देशाची चिंता तशी कुणालाच नाही. व्यापारी सत्तेच्या खुर्च्यावर बसले की दुसरं काय होणार? सुरत ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी आता मुंबई महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देश लुटत आहे. देशभरात पुलं कोसळत आहे. एअर इंडियाचे विमाने पडत आहेत. काश्मीर खोऱ्यात दहशतवादी स्वस्थ बसलेले नाहीत. पहलगाम हल्ल्यात आमच्या 26 माता भगिनींचे कुंकू पुसले, त्यांना आक्रोश थांबलेला नाही. अहमदाबाद विमान अपघातातील मृतांच्या चिंता विझल्या नाहीत आणि आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेश दौऱ्यावर गेले. आतापर्यंत मोदींनी 200 विदेश दौरे केले असतील. आपल्या दौऱ्यासाठी 20,000 कोटीचे विशेष आरामदायक विमान खरेदी केले. यातून देशाला काय मिळाले, असा सवाल करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावरही टीकास्त्र डागलं आहे. दरम्यान यावेळी मागील काही दिवसापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवर देखील सामनातून भाष्य करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.